नमस्कार. ज्याप्रमाणे आपण बघत आहे, आज आपल्या पुसद शहरामध्ये भव्य जे आदिवासी समाजामार्फत उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्याच निमित्त जे किनवट विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे केराम साहेब हे आपल्या पुसद शहरामध्ये आलेले आहे. जवळपास तीस ते चाळीस हजार जे आदिवासी समाज बांधव, त्याचप्रमाणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून बौद्ध समाज बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहे. त्याचबद्दल आपण त्यांची पहिली प्रतिक्रिया आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. साहेब, काय सांगाल याच्याबद्दल?
संविधानिक आरक्षणाच्या संदर्भामध्ये अन्य जमातीच्या लोकांचा आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा जो काही प्रयत्न होत आहे त्याला प्रतिकार म्हणून आदिवासींचा जो संविधानिक जो काही आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये कुठल्याही माणसाला त्याच्यामध्ये सहभाग होता येणार नाही, अशा पद्धतीचं प्रातिनिधिक स्वरूपाचं असणारं संबंध देशभरामध्ये आदिवासी आदिवासी समाजाचं त्यांच्या घटनात्मक आरक्षणाच्या संवर्धनासाठी असे अशा पद्धतीचे मोर्चे या ठिकाणी चालू आहे.
आज जे समाज बांधव इथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहे, काय वाटते जे आपली मागणी आहे समाज बांधवांची, आरक्षण हे कोणालाही देणार नाही, तर यावर सरकारची काय प्रतिक्रिया राहील? एक आपण सरकारचे प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून आपण काय प्रतिक्रिया राहील?
गैर आदिवासींना आदिवासीमध्ये समावेश होण्यासाठी जो काही त्यांचा प्रयत्न चाललाय त्यांनाही माहित आहे की आदिवासीमध्ये आपल्याला समावेश होता येत नाही आणि सरकारला माहित नाही आहे की संवैधानिक हे आरक्षण असल्या कारणाने सरकारला सुद्धा कुठल्याही प्रकारचं राज्य सरकारला या ठिकाणी आदिवासीमध्ये समावेश करण्याचा कुठला अधिकार नाही.
संदेश चव्हाण, जे प्राध्यापक संदेश चव्हाण यांचं असं स्टेटमेंट होतं, जर आदिवासी समाज बांधवांसाठी संविधान आहे तर आमच्यासाठीही संविधान आहे, आणि त्यांचं थोडं एक वेगळं वक्तव्य होतं, त्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
देशामधल्या प्रत्येक नागरिकासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. या देशामधला ज्याला घटनात्मक अधिकार मिळालेला आहे ते सर्वच्या सर्व लोक घटनेचे अधिकार त्याला मिळालेले आहेत. कुण्या एकाची मालकी आहे असं कुणाला म्हणण्याचा काही अधिकारच नाही.
चला, हे आपले होते केराम साहेब. आणखी संपूर्ण जे भाग आपण घेण्याचा प्रयत्न करू. बघत राहता टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.